मिरज शहरातील किल्ला भागात गॅलेक्सी अपार्टमेंट समोर सुरू असलेल्या खुशीवन अपार्टमेंटच्या बांधकामस्थळी सव्वीस ऑक्टोबर रोजी झालेल्या दुर्घटनेत आणखी एका मजुराचा मृत्यू झाला असून मृतांची संख्या आता दोनवर पोहोचली आहे. या दुर्घटनेत तळघराचं काम सुरू असताना सिमेंट ब्लॉकची भिंत कोसळली होती. त्यात कर्नाटकातील भीमप्पा मित्तलगे यांचा जागीच मृत्यू झाला होता, तर सात ते आठ मजूर गंभीर जखमी झाले होते. त्यापैकी कर्नाटकचा केदार रायप्पा लिंगणूर, वय वर्ष पस्तीस, राहणार सुट्टी, हा मजूर उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल होता. मात्र उपचारादरम्यान आज त्याचा मृत्यू झाला. या अपघातानंतर बांधकामस्थळी मजुरांच्या सुरक्षेची कोणतीही योग्य व्यवस्था करण्यात आलेली नसल्याचा आरोप होतोय. त्यामुळे अपार्टमेंटचा मालक व ठेकेदार यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी विविध संघटनांनी केली आहे. अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला. या प्रकरणाचा पुढील तपास मिरज शहर पोलीस करीत आहेत.